स्वप्नील कोराळे. झुळझुळ वाहे वारा मंद मंद चाले होडी, झुळझुळ वाहे वारा मंद मंद चाले होडी, आयुष्यभर सोबत राहो स्वप्नील चैत्रालीची जोडी.
धनश्री नितीन दिवेकर. रुसलेला राधेला कृष्ण म्हणाला हास, नितीन रावाचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, नवनाथरावांचं नाव घेते त्यांचा मान राखून.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, योगेशरावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
चला पुढे. आवाज खणखणीत.
दारापुढे रांगोळी काढली सुंदर फुलांची, सुमितरावांचं नाव घेते सुंदर निळांची.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, संदीपरावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
छान.
तुळशीला पाणी घालते वाकून.
नाव नाही सांगितलं.
किशोरी दत्तात्रय यादव.
हा.
तुळशीला पाणी घालते वाकून, दत्तात्रय रावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
ओके, चला नेक्स्ट.
मनीषा राहुल दिवेकर. महादेवची पिंडी बेलवाती वाकून.
हे सरकारी उखाणा नकोय.
तेवढंच येतं मला.
तेवढा नाही, तयार करा.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, राहुल रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
ओके, छान.
कोमल हर्षद दिवेकर. पैठणी घालायची आहे खूप हवस, हर्षदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हवस आणि दिवशी. बरं, आता जरा थोडीशी गाडी थोडी वाकडी झालेली आहे, थोडं सरळ करून घ्या, थोडी सरळ. पब्लिकला विनंती आहे, जरा थोडीशी ऍडजस्ट करा, सरून घ्या.